ज्या वेळेला म्हशींची डिलिव्हरी होते किंवा गाईची डिलिव्हरी होते, 2 ते 3 दिवस तिथं चिकाचं प्रमाण निघून जाऊ द्यात आणि 2-4 दिवसानंतर त्याला गुदगुली पण असते, ते स्ट्रेसमधून निघून गेल्यानंतर ज्या वेळेला आपण ते शांत येतं त्यावेळेला जर अशा पद्धतीनं जर मशीन लावलं तर त्या सहज एकदा ते 2 वेळेला त्या तक्रारी करेल, पण तिथून पुढे त्या नंबर 1च्या सेट होणार आहेत. तर अशा पद्धतीनं आपल्याला त्या मुर्रा म्हशी सेट करायच्या आहेत. याला सगळ्यात महत्त्वाचं काय, सडांची जी साईज आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. कमीत कमी आणि जास्तीत जास्त 3 ते 3.5 शेवट 4 इंचाच्या वर कुणीही सड असणारी, लांब असणारी सड अजिबात म्हैस किंवा गाय चॉईस करायची नाही. आता मित्रांनो, ही पहिल्या वेताची आहे, जवळजवळ 5.5 फूट या रेडीची हाईट आहे. तर ही जी रेडी आहे हिला पाणवून अशा पद्धतीला पुढं बांधलं, हे मातृत्वासाठी हे वेडं झालंय जनावर. आणि या ठिकाणी हे मिल्की मशीन लावलेलं आहे, इथं बसायची आणि उभं राहायची सुद्धा गरज नाही. आता याच्यामध्ये काही शिल्लक राहणारच नाही आणि दूध संपूर्ण या ठिकाणी निघतं. बरोबर 7 मिनिटाच्या आत या मुर्राच्या रेडीचं दूध 100% या ठिकाणी निघतं. याचाच अर्थ असा आहे, म्हशी हरियाणातनं खरेदी केल्यानंतर किंवा गाई खरेदी केल्यानंतर आपल्याला हे 2-3 दिवसामध्ये आपला गोटाचा सेटअप एक नंबर सेट होतो. नवीन तरुणाने अजिबात घाबरायचं नाही.